श्रीराम मंदिर देवस्थान प्रभुआळी यांच्या वतीने मराठी महिन्यांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन. दापोली तालुक्यातील श्रीराम मंदिर देवस्थान प्रभुआळी यांच्या वतीने मराठी नूतन वर्षानिमित्त मराठी महिन्यांप्रमाणे असलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. दापोली शहरातील श्रीराम मंदिर देवस्थान प्रभुआळी हे सामाजिक तसंच धार्मिक असे वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. त्याप्रमाणे यंदा देवस्थानने नवीन उपक्रम हाती घेतला, ते म्हणजे हिंदू मराठी नववर्षाप्रमाणे चैत्र प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंतच्या मराठी महिन्यांचे पंचांगानुसार दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे चैत्र प्रतिपदा मराठी नववर्षाचे औचित्य साधून हभप बडबे पुणे यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी दिनदर्शिकेचं महत्त्व कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सांगण्यात आलं.
शिमगा कधी तर मार्चमध्ये, गणपती कधी तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, अशी सांगण्याची परिस्थिती लहान मुलांची येते. पण गणपती हा भाद्रपद महिन्यात येतो आणि होळी फाल्गुन महिन्यात येते हे मुलांना समजतच नाही. त्याचबरोबर तिथी, नक्षत्रे, संकष्टी, अंगारकी इत्यादी गोष्टी मुलांना कधी येतात ते समजत नाही.
सालबादप्रमाणे प्रभुवाळीमध्ये गेली कित्येक वर्ष रामनवमी उत्सव साजरा केला जातो. गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये महिलांसाठी रक्तदान शिबिर आहे, विष्णू याग आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि दिनदर्शिका सोहळा येथे पार पडला. हिंदूंसाठी चैत्र महिन्यापासून सुरू होणारा आपला हा महिना, याचा आपण एक जे हिंदू नववर्ष सुरू होतं चैत्र महिन्यापासून, त्याचा आपण एक दिनदर्शिका येथे देवस्थानतर्फे छापलेली आहे. त्याचा आपण आज सोहळा येथे पार पडला. हिंदूंचे सण आणि चैत्र महिन्यापासून सुरू होणारा हे वर्ष हे आपण त्यामध्ये दर्शवलेलं आहे आणि इंग्रजी महिना पण आहे दर्शवलेला, पण तो छोट्या प्रमाणात आहे आणि हिंदू वर्ष हे मोठ्या प्रमाणात दाखवण्यात आलेलं आहे या कॅलेंडरमध्ये. तीन नक्षत्र, सूर्यास्त, सूर्योदय ह्या सर्व गोष्टीचा त्याचा समावेश करण्यात आलेला आहे त्यामध्ये.
आत्ताच्या नवीन पिढीला जानेवारी ते डिसेंबर हे महिने माहीत असतात, परंतु हिंदू सण हे तिथी पंचांगानुसार माहीत नसतात. त्यामुळे नवीन पिढीला मराठी महिने पंचांगानुसार तिथी, वार, सण, उत्सव हे माहिती व्हावेत या उद्देशाने या दिनदर्शिकेत वेगळंपण साधत मराठी महिन्याची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे.
आणि श्रीराम मंदिर देवस्थान प्रभुआळी यांनी एक वेगळा ठसा आपला उमटवला आहे. यासाठी अध्यक्ष प्रवीण मोरे, उपाध्यक्ष दत्ताराम घाग, सचिव अविनाश प्रधान, सहसचिव प्रीतम शिंदे, खजिनदार सूरज शिगवण आदी कार्यकारिणीने अथक परिश्रम घेत दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात संपन्न केला. विशेष म्हणजे इतर कॅलेंडर हे जानेवारी महिन्यात सुरू होऊन डिसेंबर महिन्यात संपतं, तर ही मराठी महिन्याची दिनदर्शिका चैत्र महिन्यात सुरू होऊन फाल्गुन महिन्यात संपणार आहे. म्हणूनच चैत्र गुढी प्रतिपदेच्या दिवशी हिंदू नववर्षाप्रमाणे या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.